इयत्ता पाचवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा आपण या ठिकाणी सराव संच सहा दशांश चिन्ह सहा म्हणजेच क्षेत्रफळ, चौरसाचं व आयताचं क्षेत्रफळ यावर आधारित सराव संच सोडवत आहोत. यामधील पहिले दहा प्रश्न पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाठवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रश्न अकरावा पासून ते प्रश्न पंधराव्या पर्यंत म्हणजे असे एकूण पाच प्रश्न सोडवायचे आहेत. तर बेटा हे सर्व प्रश्न सोडवण्याच्या अगोदर आपण सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं व सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेलचं बटन आहे त्यावर क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील व तुम्ही सर्वजण या व्हिडिओचा अभ्यास करू शकाल. मुलांनो, इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतचे सर्व गणित, सर्व सराव संच आणि प्रत्येक सराव संचामधलं प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. आपल्याला आप कोणत्याही गणितामध्ये कोणत्याही सराव संचामध्ये अडचण असेल तर आपण आपल्या चॅनलची प्लेलिस्ट ओपन करून त्यामध्ये आपल्याला ज्या ज्या प्रश्नामध्ये जी अडचण आहे ती आपण त्या अडचणीचं निवारण करून घेऊ शकता. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती आहे. तर अकरावा प्रश्न आहे बेटा, सोळा मीटर लांबी व बारा मीटर रुंदीच्या मैदानात चार मीटर बाजू असणारे किती चौरस तयार होतील? सोळा मीटर लांबी आहे आणि बारा मीटर रुंदी आहे. मग हे आयत आहे अशा प्रकारचा, म्हणजे लांबी आणि रुंदीमध्ये फरक असला की आयत असतो आणि लांबी आणि रुंदी समान असली म्हणजे चारही बाजू समान असल्या तर, तर तो काय असतो, चौरस असतो. मग आयताचे क्षेत्रफळ काढूया अगोदर आपण. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता लांबी किती सांगितली बेटा, सोळा मीटर आणि रुंदी किती सांगितलेली आहे, बारा मीटर, म्हणजेच सोळा गुणिले बारा बरोबर आहे बारा पंचे साठ, बार सख बहात्तर, बहात्तर ला दोन हचाले सात, बारा एक बारा, बारा आणि सात किती बेटा एकोणवीस, म्हणजेच एकशे ब्याण्णव काय होईल चौरस मीटर. मग एकशे ब्याण्णव चौरस मीटर ह्या मैदानाचं काय आहे, क्षेत्रफळ आहे. मग या मैदानामध्ये चार मीटर बाजू असणारे किती चौरस तयार होतील? आता हे मैदान आहे, समजा या मैदानामध्ये एकशे ब्याण्णव चौरस मीटर याचं क्षेत्रफळ आहे. मग याच्यामध्ये चार मीटर बाजूचे असे किती चौरस तयार होतील मी सांगितले असे चौरस. मग हे चौरसाची संख्या काढण्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, या एकशे ब्याण्णव ला चौरसाचं जे क्षेत्रफळ आहे एका चौरसाच्या क्षेत्रफळाने त्याला भागायचं, म्हणजे एकूण क्षेत्रफळाला, म्हणजे भागल्यानंतर आपल्याला किती चौरस तयार होतील याची संख्या प्राप्त होते. म्हणजेच एका चौरसाचं आपण क्षेत्रफळ काढूयात, चार मीटर बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ चार मीटर बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू बाजू गुणिले बाजू. हे चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे, बाजू गुणिले बाजू म्हणजेच चार गुणिले चार बरोबर आहे सोळा चौरस मीटर. मग एका चौरसाचं क्षेत्रफळ सोळा चौरस मीटर आहे बेटा. मग एकशे ब्याण्णव चौरस मीटर मध्ये किती चौरस बसतील? म्हणून चौरसांची संख्या बरोबर आहे एकशे ब्याण्णव ला सोळा न भागायचं, सोळा एक सोळा, सोळा एक सोळा, एकचा भाग गेला तीन उरले बेटा, बत्तीस झाले, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. मग किती चौरसांची संख्या होईल? तर बारा चौरसांची संख्या होईल. बाराला आपण या ठिकाणी राईट करायचं, बारा हे याचं उत्तर आहे बेटा. आता दुसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचा आहे. तर दुसऱ्या प्रश्नामध्ये काय विचारलंय, एका चौरसाची परिमिती एकशे वीस मीटर आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? परिमिती एकशे वीस मीटर सांगितली. परिमिती म्हणजे काय असते बेटा? चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. हे आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये परिमिती या भागामध्ये म्हणजे सराव संच सहा दशांश चिन्ह पाच मध्ये शिकलेलं आहे. मग चौरसाची परिमिती एकशे वीस मीटर सांगितली तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती काढायचं आहे? चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. मग परिमिती किती सांगितली बेटा? एकशे वीस बरोबर चार गुणिले बाजू. मग आता बाजू किती होईल बेटा? म्हणून बाजू बरोबर आहे. तुम्हाला सांगितलं इकडं बरोबरी चिन्हाच्या अलीकड पलीकड संख्या जात असताना गुणाकाराचं भागाकार होते, भागाकाराचं गुणाकार होते, बेरीजची वजाबाकी होते, वजाबाकीची बेरीज होते, विरुद्ध क्रिया होते. इथं गुणाकार आहे, मग गुणाकाराच्या विरुद्ध काय होईल? चार गुणाकारामधला इकडे कशामध्ये येईल? भागाकारामध्ये येईल. म्हणून बाजू बरोबर आहे एकशे वीस भागिले चार. म्हणून बाजू बरोबर किती माता? एकशे वीस ला चार न भागलं तर चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, तीनचा भागेला आणि पुढचा शून्य. मग चौरसाची परिमिती एकशे वीस मीटर असेल तर चौरसाची चौरसाची बाजू किती होईल? मग तीस मीटर होईल, तीस मीटर. मग तीस मीटर बाजू आहे चौरसाची, मग तीस मीटर बाजू असेल तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ. मग आता चौरसाचे क्षेत्रफळ काढायचे यावरून, म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बेटा? बाजू गुणिले बाजू बरोबर तीस गुणिले तीस बरोबर तीस, तीस आणि तीसचा गुणाकार किती होतो? नऊशे चौरस मीटर, नऊशे चौमी हे याचं उत्तर आहे, नऊशे चौमी. नऊशे चौमीला आपण राईट करूयात, म्हणजेच पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, राईट आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. आता तिसरा प्रश्न काय म्हणते बेटा, म्हणजे दुसरा नाही सॉरी बारावा प्रश्न आहे, एकूण मधला बारावा प्रश्न आहे. आपल्या या व्हिडिओ मधला दुसरा प्रश्न आहे, परंतु सराव संच सहा दशांश सहा मधला बारावा प्रश्न आहे. तेरावा प्रश्न काय म्हणते, एका आयताकृती वर्गखोलीची लांबी आठ मीटर व रुंदी चार मीटर आहे. त्या वर्गखोलीत फरशी बसवण्यासाठी एका चौ मीटरला पंचवीस रुपये याप्रमाणे किती मजुरी द्यावी लागेल? वर्गखोलीची लांबी आणि रुंदी सांगितली आणि लांबी आणि रुंदीवरून काय करायचं, आपण अगोदर त्या वर्गखोलीचं क्षेत्रफळ काढायचं आणि क्षेत्रफळावरून पुन्हा एका चौरस मीटरला पंचवीस पंचवीस रुपये मजुरी, अशा प्रकारचं गणित आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलं आहे. तर आपण काय करायचं, अगोदर आयताकृती वर्गखोलीचे क्षेत्रफळ काढायचं. आयताकृती वर्गखोलीचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, हे क्षेत्रफळाचं आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला या ठिकाणी लागू पडते. मग आयताकृती वर्गखोलीचे क्षेत्रफळ काय होईल, मग लांबी गुणिले रुंदी म्हणजेच किती, लांबी किती आहे आठ मीटर आहे, रुंदी चार मीटर आहे, म्हणजेच आठ गुणिले चार बरोबर आहे आठ चौक किती बत्तीस चौरस मीटर. बत्तीस चौरस मीटर हे त्या आयताकृती वर्गखोलीचं क्षेत्रफळ झालं. मग फरशी बसवण्यासाठी दर चौरस मीटरला पंचवीस रुपये, म्हणून एकूण मजुरी किती होईल मग आता एका चौरस मीटरला पंचवीस रुपये मजुरी, तर बत्तीस चौरस मीटरला किती होईल बेटा, सरळ सरळ आहे बत्तीसचा आणि पंचवीसचा काय करावं लागणार आहे या ठिकाणी गुणाकार करावा लागणार आहे. बत्तीस गुणिले पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास ला शून्य हातचे आले पाच, पंचवीस दोन्ही पन्नास पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, सातशे पन्नास, पंचवीस दोन्ही पन्नास ला शून्य हातचे आले पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पाच सॉरी पंच्याहत्तर आणि पाच ऐंशी या ठिकाणी बेरीज होते, ऐंशी म्हणजेच आठशे रुपये. किती मजुरी द्यावी लागेल, आठशे रुपये मजुरी द्यावी लागेल. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. चौदावा प्रश्न आहे बेटा, एका चौरसाचे क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौ सेमी आहे, तर त्या चौरसाच्या एका बाजूची लांबी किती? चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र आपल्याला माहितच आहे, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू.
बाजू गुणिले बाजू म्हणू शकता किंवा बाजूचा वर्ग म्हणू शकता. मग क्षेत्रफळ किती सांगितलं चौरसाचं? दोनशे पंचवीस चौ सेमी सांगितलं. दोनशे पंचवीस बरोबर आहे बाजूचा वर्ग, म्हणून बाजू, आता दोन्ही बाजूचा जर वर्गमूळ घेतलं बेटा, वर्ग वर्ग बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, म्हणजे बाजू या बाजूचं वर्गमूळ घेतलं तर या बाजूला सुद्धा काय करावं लागते, वर्गमूळामध्ये दोनशे पंचवीस लिहावं लागते. मग दोनशे पंचवीस ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तर आपल्याला यासाठी सर्व संख्यांचे वर्ग आणि वर्गमूळ पाठ पाहिजे. मग हे दोनशे पंचवीस ही संख्या पंधरा या संख्येचा वर्ग आहे, म्हणजेच आपल्याला या चौरसाची बाजू किती होईल मग पंधरा सेमी बाजू होईल. पंधरा सेमी हे उत्तर असेल बेटा. पंधरा सेमी म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. आता शेवटचा पंधरावा प्रश्न आहे बेटा. सविताने एका आयताकृती मैदानाला एक फेरी मारली तेव्हा ती एकशे वीस मीटर चालली. आता आयताकृती मैदान आहे बेटा, अशा प्रकारचं मैदान आहे समजा आयताकृती. या मैदानाला सविता इथून फेरी मारायला सुरुवात करत आहे समजा, इथून इथून अशी जाऊन तिनं एक फेरी पूर्ण केली म्हणजे ही काय केली, त्या आयताची तिनं परिमिती पूर्ण केलेली आहे. आय सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे काय असते बेटा, परिमिती. मग सविताने एक फेरी जेव्हा पूर्ण केली त्या मैदानाला तेव्हा ती काय झाली, त्या आयताची परिमिती पूर्ण चाललेली आहे. म्हणजे एकशे वीस मीटर ही काय आहे, या आयताची परिमिती आहे. त्या मैदानाची रुंदी पंचवीस मीटर असेल तर त्या मैदानाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे परिमिती सांगितली, रुंदी सांगितली, परिमिती आणि रुंदीवरून आपण काय काढू शकतो बेटा, लांबी काढू शकतो. मग लांबी आणि रुंदी प्राप्त झाल्यानंतर आपण क्षेत्रफळ काढू शकतो. आयताची परिमिती बरोबर आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. हे आयताच्या परिमितीचं सूत्र तुम्हाला सर्वांना पाठ असेल, निश्चितच पाठ असेल. मग हे आपण घेतलेलंच आहे भाग सर्व. मग आयताची परिमिती सांगितलेली आहे एकशे वीस मीटर. एकशे वीस मीटर परिमिती एक फेरा तिने पूर्ण केला म्हणजे ती काय झाली बेटा, परिमिती झालेली आहे, जसं मी तुम्हाला आता स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. मग लांबी सांगितलेली नाही, रुंदी सांगितली पंचवीस. मग दोन गुणिले लांबी जशाला तसं लिहूयात आपण, अधिक दोन गुणिले रुंदी किती आहे बेटा, पंचवीस आहे. म्हणून एकशे वीस बरोबर आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले पंचवीस म्हणजे किती बेटा, पन्नास. म्हणून आता एकशे वीस वजा पन्नास, तुम्हाला आता सांगितलं बरोबरी चिन्हाच्या अलीकड पलीकड करताना बेरीजचं काय होते, वजा होते, वजाचं काय होते, बेरीज होते, गुणाकाराचं काय होते, भागाकार होते आणि भागाकाराचं काय होते, गुणाकार होते. बरोबर आहे दोन गुणिले लांबी.
मग एकशे वीस वजा पन्नास बरोबर दोन गुणिले लांबी. एकशे वीस वजा पन्नास किती आला मग? एकशे वीस वजा पन्नास किती किती येते बेटा? सत्तर बरोबर आहे दोन गुणिले लांबी. थोडीशी जागा आपल्या इथे या ठिकाणी कमी आहे म्हणून असं लिहित आहे, म्हणून लांबी बरोबर आहे सत्तर छेद दोन. हे दोन गुणिले लांबी आहे सत्तर, एकशे वीस मधून पन्नास गेले तर किती राहिले? सत्तर राहिले. सत्तर बरोबर आहे दोन गुणिले लांबी, जशा तसं इकडं. मग हे दोन आणि लांबीचा या ठिकाणी गुणाकार आहे, मग गुणाकाराची विरुद्ध क्रिया कोणती होते? भागाकाराची. मग सत्तर ला दोन न भागायचं या ठिकाणी, म्हणून लांबी बरोबर आहे बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा, तीन चा भाग जातो बेटा, बे त्रिक सहा, सात मधून सहा गेले एक उरले, इथं झाले दहा. असा उभा भागाकार करायला शिका बेटा, आपल्याला अशा प्रकारचे भागाकार करणं आवश्यक आहे जेणेकरून आपला भागाकार लवकर होईल. बेत्रिक सहा, सात ला भागलं बेत्रिक सहा, तीन चा भाग गेला, सात मधून सहा गेले एक उरला, इथं झाला दहा, मग बे पंचे दहा, म्हणजेच लांबी किती झाली? पस्तीस सेंटीमीटर लांबी झाली. मग पस्तीस सेंटीमीटर लांबी झाली आणि रुंदी किती आहे? पंचवीस सेंटीमीटर आहे. मग आपल्याला काय काढायचं आता? मैदानाची रुंदी पंचवीस सेंटीमीटर असेल तर त्या मैदानाचे क्षेत्रफळ, मैदानाचे क्षेत्रफळ म्हणून मैदानाचे क्षेत्रफळ बरोबर आहे लांबी गुणिले रुंदी, कारण आयताकृती मैदान आहे, लांबी गुणिले रुंदी बरोबर आहे पस्तीस गुणिले पंचवीस बरोबर आहे पंचवीस पाचा एकशे पंचवीस ला पाच हातचे आले बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि बारा सत्याऐंशी, आठशे पंच्याहत्तर. आणि पुढे एकक काय लिहायचं? मीटर. सॉरी, या ठिकाणी मीटर लिहावं लागते कारण मैदान आहे, सेंटीमीटर मध्ये राहणार नाही, मीटर. आठशे पंच्याहत्तर चौमी. निश्चितपणे तुम्हाला दिसेल, यामध्ये काही शंका नाही, फक्त थोडंसं बारीक अक्षर झालेलं आहे, परंतु समजून घ्यावं, जागा कमी होती. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी, ह्या सूत्रामध्ये आपण रुंदी सांगितलेली आहे पंचवीस मीटर आणि परिमिती सांगितली एकशे वीस मीटर. ती पूर्ण एक फेरा पूर्ण करते म्हणजेच ती काय झाली? परिमिती झाली. मग एकशे वीस बरोबर आहे दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. परत एकदा मी सगळं स्पष्टीकरण सांगतो तुम्हाला.
मग एकशे वीस बरोबर दोन गुणिले लांबी, पंचवीस दोन्ही किती झाले बेटा? पन्नास झाले. मग अधिकचा पन्नास बरोबरी चिन्हाच्या अलीकडे आलं, काय झालं? वजा झालं. एकशे वीस वजा पन्नास बरोबर दोन गुणिले लांबी. मग एकशे वीस मधून पन्नास गेले तर या ठिकाणी लिहिलं मी सत्तर बरोबर दोन गुणिले लांबी. जशा तसं आपण इकडच्या बाजूला लिहित गेलो आणि इकडचं सोडत गेलो, मग सत्तर आलं इथं. मग दोन आणि लांबीचा काय आहे? गुणाकार आहे. गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया बरोबरीच्या अलीकडे आल्या तर काय होते? भागाकार होते. म्हणून लांबी बरोबर सत्तर भागिले दोन, सत्तर भागिले दोन म्हणजेच लांबी किती आली बेटा? पस्तीस मीटर लांबी आलेली आहे. मग आता लांबी आपल्याला प्राप्त झाली, रुंदी आपल्याला माहित आहे. मग लांबी आणि रुंदी प्राप्त असल्यानंतर आयताचं क्षेत्रफळ म्हणजेच आयताकृती मैदानाचं क्षेत्रफळ काय आहे? मैदान आयताकृती आहे म्हणून मी तर मैदानाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे सूत्र लिहिलं, कारण मैदान कसं आहे? आयताकृती आहे. मग लांबी आहे पस्तीस आणि रुंदी आहे पंचवीस, पस्तीस गुणिले पंचवीस केलं तर आठशे पंच्याहत्तर चौरस मीटर हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आठशे पंच्याहत्तर चौरस मीटरला राईट करायचं आहे. अशा प्रकारे आपण हे अकरा ते पंधरा हे प्रश्न सोडवले आहेत. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहेत बेटा. हे सर्व प्रश्न तुम्हाला इयत्ता सातवी आठवीच्या गणिताच्या पुस्तकामध्ये सुद्धा बघायला भेटतात. तुम्ही पाचवीला आहात, तुम्हाला सर्व जर प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न सोडवता आले तर निश्चित तुम्हाला पुढचं सर्व गणित खूप सोपं जाणार आहे. म्हणून अशा प्रश्नांचा वारंवार सराव करा. निश्चितच सोपे प्रश्न आहेत, काही जास्त अवघड नाहीत. फक्त थोडंसं आपण योग्य बुद्धीचा वापर करावा लागतो आणि कोणत्या ठिकाणी काय वापरावं लागते हे समजून घ्यावं लागतं. थोड्या एखाद्या वेळेस छोटीशी आकृती काढावी लागते आणि आकृती काढून त्यावरून समजून घ्यावं लागतं. निश्चितपणे तुम्ही सर्व हुशार मुलं आहात. तुम्हा सर्वांना हा भाग समजला असेल, समजला नसेल तरी पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि समजून घ्या व व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करा मुलांनो. तर पुन्हा भेटूयात सराव संच सहा दशांश चिन्ह सातच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सप्रेम नमस्कार, धन्यवाद.